कोपरगावचे आमदार कार्यसम्राट युवा नेते आशुतोषदादा काळे यांच्या पाठपुराने आणि यांच्या प्रयत्नाने चांदे कसारे सोनेवाडी शिवार येथे एम I D C मंजूर झालेली आहे. या एम I D C मंजूर झाल्यामुळे कोपरगाव तालुक्यातील जो सुशिक्षित बेरोजगार वर्ग आहे हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या हाताला कामधंदा यामुळे मिळणार आहे. त्याचबरोबर शेती मुख्यतः या कोपरगाव तालुक्यामध्ये शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे आणि यामुळे शेतीवर आधारित उद्योगधंदे यांनासुद्धा यामुळे चालना मिळणार आहे.
आमदार दादा यांनी एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत आपल्या जाहीरनाम्यात स्पष्ट सांगितले होते की अ, कोपरगाव तालुक्यातील युवांना रोजगार मिळण्यासाठी एम I D C प्रयत्न करीन आणि ते प्रयत्न त्यांनी वास्तविक अ, पूर्ण आपतटीचे प्रयत्न करून आपल्या गाव तालुक्याला सोनेवाडी शिवारात एम I D सीला मंजुरी घेतली. त्यासाठी दादांनी शर्तीचे प्रयत्न केले.
कुठल्याही परिसराचा, तालुक्याचा विकास हा तेथे असलेली उन्मत्त शेती आणि प्रगत प्रगतिशील उद्योग यावरच अवलंबून असतो. प्रगतिशील शेतीसाठी दादांचे तालुक्याच्या हक्काच्या अकरा टी एम सीसाठी असणारे पाणी परत मिळावे यासाठी दादांचा जो भगीरथ प्रयत्न आणि जी तळमळ आहे ही सर्व सबंध तालुका बघतोच आहे. आणि आता जी एम I D C मन सोनेवाडी येथे मंजूर झालेली आहे त्या एम I D सीमुळे तालुक्यातील बेरोजगारांच्या हाताला काम मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे युवा उद्योजक आहेत त्यांनाही स्टार्टअपच्या माध्यमातून आपलं छोटे मोठे व्यवसाय सुरुवात करण्यासाठी जो प्लॅटफॉर्म उपलब्ध झालेला आहे, ही एम I D C अत्यंत सुंदर अशी तिची भौगोलिक परिस्थिती आहे. त्यामुळे ही एम I D C भविष्यात महाराष्ट्रात ही पंचतारांकित एम I D C म्हणून गणली जाईल आणि दादांच्या अंगी असलेले त्यांचे व्यक्ती कौशल्य आणि त्यांचे जे विकासाचं व्हिजन आहे यामुळे ही एम I D C निश्चितच नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. याबद्दल माझ्या मनात किंवा तालुक्यातील जनतेच्या कोणत्या कोणाच्याही मनात तीळ मात्र शंका नाही.
आम्हा तरुणांना कोपरगाव तालुक्यातच, शिक्षित तरुणांना कोपरगाव तालुक्यातच नव रोजगार उपलब्ध करून दिला व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या.
आमदार आशुतोष दादा काळे यांनी म मनाचा मोठेपणा दाखवून सर्व क्षेत्रातील लोकांना बरोबर घेऊन इतका पाठपुरावा केला की त्याला यश आलं आणि ते एम I D C अशा ठिकाणी स्थापन झाली की एका बाजूला विमानतळ, एका बाजूला समृद्धी महामार्ग, तर दुसऱ्या बाजूला शिर्डी देवस्थान आणि त्यांनी त्या त्या याच्यामध्ये त्रि त्रिमूर्तीच्या याच्यामध्ये ती एम I D C सुरू झाल्यानं ह्या बावीस तेवीस गावच्या बेजगो बेरोजगारांचा प्रश्न एकदम असा झटक्यात सुटून जाईल.
चांगल्या चांगल्या नेत्यांना सुद्धा एम आय डी सी उपलब्ध होऊ शकली नाही, परंतु आपल्या नवीन आमदार वयाने छोटे असून सुद्धा फार मोठी जबाबदारीने एम आय डी सी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल त्यांचे कोपरगाव जनतेतर्फे तसेच आमच्या व्यापारी वर्गातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच महत्त्वाचं म्हणजे कोपरगावचा ज्वलंत पाण्याचा प्रश्न जो आजपर्यंत तीस बत्तीस वर्षात कधीच सुटला नव्हता, तो आज आमदार साहेबांनी एकशे बेचाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून व पाच नंबरचा तलाव पूर्ण करून म्हणजे जवळपास आता तो ऑगस्टमध्ये चालू होईल अशी आशा आहे. म्हणूनच एकंदरीत सर्व परिस्थिती पाहता ही एम आय डी सी लवकरच five star M I D C होईल यात शंका नाही. या एम आय डी सी तयार करण्यामागे माननीय आमदार आशुतोष दादा काळे तसेच अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांचं मोलाचे सहकार्य लाभले, त्याबद्दल सर्व कोपरगाव जनतेतर्फे त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय महाराष्ट्र, जय हिंद.